एका दिवसाचा डाएट एक किलो वजन कमी होणार आहे. तर इतका झटपट आणि इतका सोप्या पद्धतीने मी तुम्हाला काही फोटोज दाखवणार आहे, हे मी स्वतः फॉलो केलेले असतात म्हणून तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. एका दिवसात एक किलो वजन कमी होणार हा एका दिवसाचा डाएट आहे. आता तुम्ही म्हणाल की हा डाएट आम्हाला एकच दिवस कसा, मग आम्हाला तर जास्त वेट कमी करायचं, एक किलो थोडी करायचं आहे. तर तुम्ही हे डाएट कंटिन्यू कसं घेऊ शकता ते पण मी तुम्हाला पुढे आत्ताच सांगते की तुम्ही काय करायचं आहे. एक दिवस डाएट केलेला आहे, एक दिवस तुम्ही ब्रेक घ्यायचा आहे. तर ब्रेक घेतल्याच्या नंतर तुम्ही चपाती भात गप्पा गप्पा खायचं का, तर नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ज्वारीची बाजरीची भाकर, जर तुम्हाला खूप जास्त क्रेविंग होते चपाती भाताची तर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये चपाती घेतलेली तर भात घ्यायचा नाही, भात घेतलेला असेल तर चपाती घ्यायची नाही, हे आवश्यक लक्षात ठेवायचं. आणि संध्याकाळच्या आहारामध्ये तुम्ही लिक्विडचा आहार घ्यायचा आहे, सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही स्प्राउटच घ्यायचे दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आपण ब्रेक घेतला त्या दिवशी. आता ज्या दिवशी आपल्याला हा डाएट घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आपलं एक किलो वेट कमी होणार आहे. आता तुमचा मेटाबॉलिझम फास्ट असेल तर तुम्हाला एक किलो रिझल्ट हा भेटेल, अर्धा किलो रिझल्ट हा भेटेल. हा तुमचं मेटाबॉलिझम स्लो आहे तर तुम्हाला ॲटलिस्ट हलकं फील तरी वाटणारच आहे, फ्रेश फील तरी वाटणारच आहे. हा वाटेल तुम्हाला की हा डाएट मी घेणार आहे, मी हा डाएट करणार आहे. तर कंटिन्युअसली तुम्ही हा करू शकता, पंधरा दिवस लगातार करू शकता, एक महिनाभर लगातार करू शकता. एका दिवसाचा डाएट खूप छान रिझल्ट आहे, हा का गॅरंटीने सांगते, माझ्या स्टुडंटला मी देत आहे. चॅलेंज दिलं होतं पाच दिवसाचं, खूप चांगला चांगला सगळ्यांना रिझल्ट भेटत असतो. आणि रेसिपी म्हणा तर खूप टेस्टी टेस्टी असतात, आपण उत्साहाने करतो आणि उत्साहाने खातो देखील, वाटत पण नाही आपल्याला आपण काय डाएट वगैरे घेतोय का. तर काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर झोपेतनं एक ग्लास पाणी प्यायचं आहे. एका दिवसाचा डाएट आहे, ते वर्कआउट पण आपल्याला करायचं आहे. एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, साधा सिंपल डाएट आहे ना, गरम पाणीच घ्या तुम्ही, बाकीचं काही टेन्शन घेऊ नका. मस्त एक गरम एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, सिप सिप करत प्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर फ्रेश व्हायचं आहे. फ्रेश झाल्याच्या नंतर आपल्याला ॲटलिस्ट तीस मिनटं, अर्धा तीस मिनटं, पावणा घंटा, वीस मिनटं तरी आपल्याला वर्कआउट हे करायचं आहे. वर्कआउट केल्याने आपल्या बॉडीची टोनिंग आणि आपलं लटकलेली चरबी असते किंवा आपण डाएट घेतोय तर चरबी लूज पडते. वर्कआउट आपले एक्स्ट्रा फॅट आणि इंच लॉस करण्यासाठी आपल्याला मदत देतो, म्हणून आपल्याला वर्कआउट पण तेवढंच आवश्यक आहे. तर तुम्ही वीस मिनटं अर्धा तास वर्कआउट करायचे फ्रेश झाल्याच्या नंतर. नाश्त्यामध्ये तुम्हाला इथे घ्यायचं आहे दोन बेसनचे चिले, तुम्ही एक मोठा बनवू शकता किंवा एक दोन पण घेऊ शकता. आता एका दिवसाचा डाएट आहे तरी ते चहा वगैरे न घेता आपण ब्लॅक कॉफी घ्यायची विदाऊट शुगर, साखर याच्यामध्ये वापरायची नाहीये. ठीक आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे दहा साडेदहा वाजता एक ग्रीन टी. तरी ते ग्रीन टी आपल्याला आवश्यक घ्यायची आहे. ग्रीन टी घेतल्याच्या नंतर एक दीड, बारा, साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत जर तुम्ही जेवत असाल तरी ते जेवणामध्ये मी मिक्स पराठे बनवलेले आहेत, इथं बीस मिक्सवाले पोळे बनवलेले आहेत. आता हे बेसन आणि मुगाचे मिक्स चिले आहेत, ठीक आहे. तर आता तुम्ही याच्यासोबत सलाड घ्यायचा आहे, याच्यासोबत ताकही घेऊ शकता, याच्यासोबत तुम्ही दही थोडं घेऊ शकता, पुदिन्याची चटणी, कोथिंबीरची चटणी, तुम्ही हे सगळं घेऊन इथे सलाड, हे सगळी क्वांटिटी ठेवायची आहे तुमची, जी पण समोर दिसते तुम्हाला. तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला दुपारचा आहार हा खायचा आहे. तर हा झालेला आहे आपलं दुपारचं जेवण. दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर चार वाजता तुम्हाला मध्ये मध्ये काय करायचं ते पण सांगणार आहे मी तुम्हाला, फक्त टायमिंग सांगते. चार वाजता तुम्हाला परत ती सकाळी तुम्ही ग्रीन टी वापरलेली ती परत तुम्ही संध्याकाळी चार वाजता घ्यायची आहे. परत संध्याकाळी सात, साडेसात, आठ वाजेपर्यंत तुम्हाला एक ते दिसते एक वाटी डाळ, मुगाची डाळच घ्यायची आहे शक्यतो. मसूर मुगाची तुरीची मिक्स केलेली डाळ पण तुम्ही घेऊ शकता. शक्यतो तुम्ही चण्याची आणि उडदाची डाळ अजिबात घ्यायची नाही, टाळायचं आहे, त्याने शरीर फुगतं, अजून पचायला पण अति कठीण जाते, जड असते. तर तुम्ही इथे मुगाची डाळ शक्यतो घ्यायची आहे. रात्रीचं शक्यतो लिक्विडच आहार घ्यायचा आहे. आता जसं सांगितलं तुम्हाला सकाळी, ज्या दिवशी आपल्याला हा डाएट केला आपण एक दिवस, याच्यामध्ये छान आपल्याला हलकं फील वाटलेलं आहे, चांगलं वेट आपल्याला असं वाटतं की हा माझं कमी होत चाललंय. पहिल्या दिवशी तुम्हाला जाणीव होईल संध्याकाळपर्यंतच. तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ब्रेक घ्यायचा आहे आणि परत तिसऱ्या दिवशी हाच डाएट फॉलो करायचा जो मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सांगितला. आता तुम्हाला इथे डाळ पिल्याच्या नंतर तुम्हाला रात्री झोपताना इथे परत एक ग्लास जसं सकाळी घेतलं होतं तसं एक ग्लास गरम पाणी पिऊन आरामात पंधरा वीस मिनिटांनी अर्ध्या घंट्यानी झोपायचं आहे. हा झाला आपला दिवसभराचा डाएट. आणि एक दिवस ब्रेक घेतला, एक दिवस तुम्ही इथे सांगितलेल्याप्रमाणे दुस तिसऱ्या दिवशी वापस हा डाएट घ्यायचा, परत चौथ्या दिवशी ब्रेक घ्यायचा, परत तिस पाचव्या दिवशी हा डाएट घ्यायचा. हीच पद्धत फॉलो करत राहायची, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. ज्या दिवशी ब्रेक घेतलेला आहे त्या दिवशी सांगितलं क्वांटिटी ठेवूनच जेवायचं, बारीक चावूनच खायचं आणि पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. ज्या दिवशी तुम्ही डाएट घेतलेला आहे त्या दिवशी पण तीन ते साडे साडेतीन लिटर तुमच्या पोटामध्ये पाणी गेलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही डाएट नाही घेतलेला आहे, ब्रेक घेतलेला आहे डाएटमधून, त्या दिवशी देखील तुम्हाला जेवायच्या पंधरा मिनिटं अगोदर तुम्ही चांगलं दोन तीन ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. जेवण झाल्यावर पंधरा वीस मिनिटांनी तुम्हाला चांगलं कोमट पाणी प्यायचं आहे, दुपारच्या, संध्याकाळच्या, सकाळच्या मीलमध्ये पण. प्रत्येक पाणी प्यायण्याचा टाईम पण तुम्हाला एक ठेवायचा. ज्या दिवशी ब्रेक घेतलेला आहे त्या दिवशी जेवण झाल्यावरती तुम्ही कोमट पाणी हे प्यायचंच आहे. चांगल्या पद्धतीने तुम्हाला वेट कमी होण्यासाठी मदत होईल, पोटाचा घेर कमी करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत होणार आहे या डाएटनी आणि खूप छान फ्रेश वाटणार आहे. तर अगदी झटपट आणि सोपा डाएट आहे, प्रोटीन पण आहे, फायबर पण आहे, कार्ब्स पण याच्यामध्ये असणार आहेत. तर चांगल्या पद्धतीने वेट कमी होईल आणि तुम्हाला फ्रेश पण वाटेल. परत सांगते, झटपट आहे, पटपट करायचं आहे आणि पटपट आपलं वजन कमी करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा खूप जास्त आहे, लाईक करायला विसरू नका आणि कोण कोण ही डाएट घेणार आहे मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच सांगा. आणि अजून इथे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेलच, तो पण नोट करू शकता तुम्ही. जर तुम्हाला ऑनलाईन योगा क्लास जॉईन करायचे आहेत, चांगल्या नॅचरल पद्धतीने वजन कमी करायचं असेल, तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. माझ्या स्टुडंटला खूप चांगला चांगला रिझल्ट भेटत आहे.
कारण की मी दीड तास तुमच्याकडनं वर्कआउट करून घेते, तुम्हाला छान असे डाएट प्लॅन देते आणि तुम्हाला मध्ये मध्ये मी चॅलेंज पण देते की तुमचं पटकन वेट कमी व्हावं आणि तुम्ही छान सुंदर आणि फिट्ट दिसावं, त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे वर्कआउट हे सगळं काही तुम्हाला माझ्या ह्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल केलात, तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्हाला नक्कीच भेटेल. जर तुम्हाला इथे काही हेल्थ इश्यू आहेत ना ते पण तुमचे सॉल्व्ह होतील. शुगर आहे तुम्हाला, बीपीचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला, बॉडी पेन करते, तुमचे पाय दुखतात, तुमचे गुडघे दुखतात, तरी देखील तुम्ही योगा क्लास जॉईन करू शकता. चांगला रिझल्ट तुम्हाला इथे पण भेटेल. डॉक्टरकडे न जाता तुम्ही योगा करू शकता, शरीर लवचिक करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.